मग मी वाचन वगैरे सगळं सुरू केल्यावर माझ्या लक्षात आलं, माझी एक बहीण होती, मोठी बहीण, तिला मॅथ्स अवघड जायचं. तिचं नाव होतं चिऊ. ती शाळेत आली रे आली की मला म्हणायची मॅथ्स अवघड आहे, अभ्यास कर. शिक्षक शिकवायला आले की शिक्षक म्हणणार अवघड आहे बरं का, लक्ष द्या. पहिलं प्रोग्रामिंग तुम्हीच केलं माझ्यावर की विषय अवघड आहे, तुम्ही जो विषय शिकवता तो अवघड आहे. आणि मग पोरांना सोपा जावा ह्याची अपेक्षा तुम्ही का ठेवता? अवघड आहे लक्ष द्या. मग ते म्हणतात सर तुम्हालाच अवघड वाटतंय, मग आम्हाला काय, आम्हाला आता काहीच जमायचंय. आणि मग ह्या अवघड अवघडच्या नादात मॅथ्स पासून मी आयुष्यभर लांब राहिले. फोबिया बसला माझ्या डोक्यात. अजूनही मी 49ला 59 वाचते, 9चं 8 7 असं होतं इकडं तिकडं. आणि माझा स्टाफ मला म्हणतो मॅडम अहो, पण मी माझ्या विषयामध्ये आहे बा. ओके, ह्या गोष्टी. मग सर्टनली कुठेतरी ती फिअर किंवा खूप प्रेशर असतं असं म्हणून प्रेशर घेतो आपण. आपण ऑलवेज निगेटिव्ह स्टेटमेंट्स करतो कळत नकळतपणे. जोक आहे का एवढं सगळं हँडल करणं, जोक आहे का असं म्हणून म्हणून आपण प्रेशर घेतो आणि आपल्यावरचं प्रेशर वाढतच जातं. तुम्ही अध्यापक म्हणून, प्राध्यापक म्हणून ज्यावेळेस ज्या कुठल्या ठिकाणी काम करताय, तुमचा आहे असा इन्फ्लुएन्स तुमच्या विद्यार्थ्यांवर असतो. मी कायम म्हणते कंपनीत फॉल्ट आहे आणि तुम्ही प्रोडक्टला दोष देऊ नका. आई वडील तर आमचं कार्ड असं, आमचं कार्ड असं, मग तुम्ही कसं काय म्हणू शकता माझा क्लास बावळट पोर आहेत? इनडिरेक्टली कंपनीवर जात आहे ना. सो आपल्याला कंपनीमध्ये चेंजेस पाहिजेत, आपल्याला कंपनीमध्ये चेंजेस पाहिजेत आणि ते शक्य आहे. It is not impossible. अजूनही असे शिक्षक आहेत की जी क्लासमध्ये आल्यानंतर त्यांचं लेक्चर अटेंड करण्यासाठी मुलं पळत पळत येतात की सरांचं लेक्चर सरांचे मला करायचंच आहे. अजूनही असे आहेत. आपण गिव्हअप केलं एआयच्या समोर, चॅट जीपीटीच्या समोर आपण गिव्हअप केलं. पण मी सांगू, तुमची मुलं एआय चॅट जीपीटी वरून जगभराची सगळी माहिती काढतील, पण एक गोष्ट त्यांना जमणार नाही. कुठली? कुठली अशी गोष्ट आहे जी अजूनही तुम्ही मुलांना शिकवू शकता आणि ती शिकवताना तुमची मुलं गर्दी करतील की सर आम्हाला हवंय हवंय, हे शिकवा तुम्ही आम्हाला, हे गरजेचं आहे, मला पाहिजे हे. ही कुठली गोष्ट? आणि प्रत्येक शिक्षक, तो कुठला असा एक विषय नाहीये पर्टिक्युलर की तो विषय आम्ही नाही शिकवू शकत. प्रत्येक शिक्षक तो विषय शिकवू शकतो, प्रत्येक क्लासमध्ये तो गरजेचा आहे. असा कुठला विषय आहे की जो आत्ताच्या गरजेला, आत्ताच्या काळात तुमच्या विद्यार्थ्यांसाठी महत्वाचा आहे आणि तुमची विद्यार्थ्यांना तुमच्याकडून तो शिकायचा आहे? येस, कम्युनिकेशन. अजून माणुसकी. बर. दृष्टिकोन. ओके. जीवनाचा कडे पाहण्याचा दृष्टिकोन आधी आपण क्रॉस चेक करायचा आपला काय, then we can give to the others. Mahatma गांधींकडे एक आई आली होती लहान बाळाला घेऊन आणि ती म्हणते की गांधीजी ह्यांना सांगा की गुळ नका खाऊ म्हणून. गांधीजी म्हणतात, आठवड्याभराने ये सांगतो. आठवड्याभराने ते जातात आणि म्हणतात, बाळा नको खाऊ गुळ. मग ते म्हणले, अहो तुम्ही आधी पण सांगू शकत होता, आता का सांगताय? ते म्हणले, आधी मला गुळ खायची जी सवय होती ते मी बंद केली. शिक्षक स्टाफ रूम मध्ये always scrolling like this, student are बाहेरून सगळं बघतायत, असं सर स्क्रोल करतायत, चालतायत सर स्क्रोल करतायत. विद्यार्थ्यांना स्क्रोल करायला काय वेगळं नाही वाटत, they feel free. तुम्ही जे शिकवणार आहात, जे काय करणार आहात, त्याच्या पाठीमागे आधी तुमचं तसं बिहेवियर पाहिजे. सो सर्टनली भावनिक बुद्धिमत्ता ही एक गोष्ट आहे. माहितीये काय? काय? Emotional quotient. So भावनिक बुद्धिमत्ता हा एक जो विषय आहे की तुम्ही इमोशनली किती डेव्हलप्ड आहात, तुम्ही प्रॉब्लेम मॅनेजमेंट कशा पद्धतीने करताय, स्ट्रेस मॅनेजमेंट कशा पद्धतीने करताय, तुम्ही आलेल्या गोष्टींना सामोरे कशा पद्धतीने जाताय, ह्या गोष्टी तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवू शकता. आणि मी सांगते, माझ्याकडे मुलं येतात, ज्यावेळेस मी त्यांना व्यवस्थित ऐकते ना, मला त्यांच्यात काहीच प्रॉब्लेम दिसत नाही, मला ती बिचारे वाटायला लागतात. एन्व्हायरमेंटच अशा पद्धतीचं झालंय की ऑटोमॅटिकलीच त्यांना तसं वागावं लागतंय. मी कायम एक एक्झाम्पल देते. मला सांगा, आपण सगळे त्या जमान्यात होतो, दूरदर्शन है ना, दूरदर्शन सगळ्यांनी बघितलंय. त्यावेळेस 4-5 घरांमध्ये एक टीव्ही असायचा. मला सांगा, तो बघायला आपल्याला इच्छा नाही का व्हायची? 4-5 घरात एक टीव्ही असायचा, तो एक टीव्ही बघण्यासाठी आपण सगळे गोंधळ घालायचो तिथे जाऊन आणि तो एक टीव्ही आपण बघायचो. त्याच वेळेस सगळ्यांच्या घरात टीव्ही असता तर बघितला नसता का? बघितला नसता का सांगा? तुमच्या वेळेस, त्यावेळेस सगळ्यांच्या घरात तुमच्या टीव्ही असता तर तुम्ही दुसऱ्याच्या घरात गेला नसता, स्वतःचा टीव्ही बघितला असता ना? त्याच वेळेस सगळ्यांच्या हातात स्क्रीनवाला हँडसेट असता, बघितला नसता का? त्यावेळेस तुमच्या हातामध्ये फ्री नेटवर्क असतं, आता आहे तसं, तुम्ही वापरलं नसतं का? मग आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कधीच विद्यार्थ्यांना नाही म्हणायचं आमच्या काळात असं केलंय आम्ही. येतंय लक्षात? आणि आपली गडबड हेच आहे, आपल्याला कळत नाहीये, आपल्याला सांगता येत नाहीये, एक्सप्रेस होता येत नाहीये आणि त्यांची भाषा बोलता येत नाहीये, कारण आपण कायम त्यांना वेगळं मानलंय आपल्यापासून. You are always in a detach. आम्ही वेगळे, आम्ही शिक्षक, आम्ही कुणीतरी वेगळे आणि ते कुणीतरी वेगळे, म्हणून त्यांच्यामध्ये मिक्स होता येईना आपल्याला, त्यांची भाषा बोलता येईना, त्यांना अंडरस्टँड करता येईना. त्यामुळे आजचा जो प्रवास आहे किंवा आज जे आहे, आपल्याला ना आपल्या लाईफचं पर्पज शोधायचंय. निश शब्द ऐकलाय? निश काय? निश म्हणजे काय? येस, आयुष्याचं निश कळलं पाहिजे असं म्हणतो ना आपण, पर्पज ऑफ your life. काय आहे तुमच्या लाईफचं पर्पज?
To become
तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्याचं पर्पज तुम्हाला माहिती पाहिजे, नाहीतर हा राऊंड फेल आहे पृथ्वीवरचा, फेल गेलो. जर तुम्हाला माहिती नाहीये ना आपण काम कशासाठी करतोय, फेल गेलाय तुम्ही. फक्त पैशासाठी, फोर व्हीलर घ्यायसाठी घेतली, फेल गेलं. पुढं पुढं काय? Next, what next, what next, what next? तुम्हाला चांदीच्या बेडवर झोपायचंय, हा झोपताय तुम्ही, what next, पुढे काय? What is the purpose of your life? आणि ते मटेरियलिस्टिक गोष्टींमध्ये कधीच नसतं. त्यामुळे आज आपल्याला ते शोधायचंय पण.